बसा इकडे.
ठेवा.
हा?
ठेवा इथं.
काढा फोटो. मी हातात धरू काय? ज्ञानेश्वर पांडुरंग रौंदळे.
बरं, काय झालं नेमकं काय?
काय झालं म्हणजे तारीख संपलेली बियर मला पाहिजे. मी बघली नसल्यामुळं तारीख पेली.
तुम्हाला आता काही त्रास व्हायला का?
त्रास म्हणजे कसं असते, मळमळ व्हायला.
हे मालकाला बोलले का तुम्ही?
मालकाला बोललो, मालक म्हणला पैसे द्या आणि मग नंतर बाहेर निघा.
मग या हे तारीख संपली हे ते काय बोलले?
तारीख संपली 2 दिवस झाले, मालकाला सांगितलं ना, फोन लावला, फोन लावल्यावर मालक म्हणला पैसे द्या आणि बाहेर निघा.
काय नाव मालकाचं काय आहे का?
मालकाचं माहीत नाही नाव, आता शापीवाल्याला माहीत, आपल्याला माहीत नाही मालकाचं नाव काय माहीत. आपण डायरेक्ट रोज येतो, बसतो, पेतो आणि जातो.
बर.
सहज बघितली तारीख.
आज लक्षात आलं तुमच्या?
आता उगाच सहज बघितल्यामुळं.
आता तुम्ही काय करणार कारवाई?
काय करणार म्हणजे फक्त काहीतरी व्हायला पाहिजे ना. हे असं आता आज मला झालं, उद्या दुसऱ्याला होऊ नये ना.
तुम्ही बारमध्ये बसले का बिअर शॉपमध्ये?
बिअर शॉपीमध्ये बसलो ना.
बिअर शॉपमध्ये बसायला परमिशन असते?
परमिशन काय, बिअर शॉपी टाकली ना तर इथं बसायला परमिशन असते की नाही हे टेबलला माहीत. आता टेबल लावलेलं आहे म्हणून आपण बसलो.
मग कोण लावला टेबल? हे टेबल कोणी लावला?
टेबल म्हणजे हे बिअर शॉपीवालेच टेबल आहे ना.
पोरगी शाळेत जाते की. गेली आता बाई माझ्या दवाखान्यात. भाड्याला आता 2-3 हजार 4,000 गेली असते. तेच कुठं आला झालं.